नमस्कार, मी संपदा तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत करते. कार्यक्रम आहे तयारी पेरणीची. येणारा खरीप हंगाम बघता आपल्या कास्तकार बंधूंना चांगलं पीक व्हावं आणि नवीन नवीन जे तंत्रज्ञान आलेलं आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचावं, हेच खरं या कार्यक्रमाचं उद्देश. आणि म्हणूनच आज आपण चर्चा करण्याकरता आपल्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलं आहे श्री रवींद्र दफ्तरी सर, जे की आहे डायरेक्टर दफ्तरी ॲग्रो प्रायव्हेट लिमिटेडचे. सर, खूप नमस्कार आणि स्वागत या कार्यक्रमात.
नमस्कार. नमस्कार. Thank you, धन्यवाद.
तयारी पेरणीची कार्यक्रमाचं नावच असं आहे की आता येणारा खरीप हंगाम आपल्या सगळ्या कास्तकार बंधूंकरता लाभदायी ठरावा त्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. तेव्हा सगळ्यात आधी मला तुम्हाला विचारावंसं वाटतंय की सद्य परिस्थिती बघता येणारा खरीप हंगाम कसा ठरेल असा तुमचा अंदाज आहे?
शेतीमध्ये पावसाचं सगळ्यात जास्त महत्त्व आहे, कारण पीक म्हटलं आणि शेती म्हटली की त्याचं नियोजन हे पावसासोबत आणि पावसाळ्याच्या सुरुवातीपासून त्याचं नियोजन सुरू होते. शेतकऱ्यांनी आपली जमिनी तयार करून ठेवलेल्या आहे, ज्यांच्या तयार नाही ते तयार करण्याच्या लागलेल्या आहे मागे. आणि यंदा हा पावसाळा हा 100%पेक्षा जास्त येणार आणि पावसाचं पर्जन्य हे कमी पडण्याची शक्यता अजिबात नाही आहे असं हवामान खात्याचं म्हणणं आहे. तर त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांनी आता ज्यांनी तयारी केली नसेल त्यांनी ताबडतोब आपल्या जमिनी पेराव्या, कारण आपल्या vidharbhaत 15 जूनच्या पूर्वीच पाऊस येण्याची पूर्ण शक्यता आहे. 7 ते 12 जूनपर्यंत पाणी येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर त्या दृष्टिकोनातून शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी तयार कराव्या आणि पेरणीच्या तयारीला लागावं.
सर, आत्ता तुम्ही म्हणालात की हवामान खात्याचा अंदाज आहे की पाऊस हा लवकर येणार आणि 100%पेक्षा जास्त असणार आहे, म्हणजे भरपूर पाऊस यंदा होणार असा आपण एक धरून चालू शकतो.
होणार.
अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी काय नियोजन करायला हवं असं तुम्ही सुचवाल?
बघा, यंदा शेतकऱ्यांचं जे काही नियोजन असते त्याच्यामुळे मागील वर्षी कोणत्या पिकाला किती भाव मिळाला त्यानुसार ते आपली शेतीमध्ये पुढच्या वर्षी काय लागवायचं हे ठरवतात.
बरोबर.
त्याच्यामुळे आता यंदा धानाला फार चांगला भाव मिळालेला आहे आणि पावसाळा भरपूर आहे, त्याच्यामुळे धानाच्या शेतकऱ्यांसाठी तर आनंदाची बातमी आहे की त्यांना भरपूर पाणी पाहिजे तेवढं मिळणार आहे. त्याच्यामुळे धानाच्या क्षेत्रामध्ये वाढच होण्याची शक्यता आहे आणि धान लावणारे शेतकरी हे आपल्या तयारीला लागलेले आहेत. दुसरा प्रश्न येतो आपला भाग आहे कापसाचा vidharbhaतला.
हो.
कापूस हे आपलं प्रमुख पीक असलं तरी कापसाला योग्य भाव मागच्या वर्षी कमीत कमी 10,000 रुपये असतपर्यंत शेतकऱ्यांना परवडत नाही, परंतु 7,000 7,500च्या वर भाव गेले नाही. त्याच्यामुळे शेतकऱ्यांची कापसामध्ये निराशा झालेली आहे. त्याच्यामुळे थोडा बहुत क्षेत्र कापसाचं कमी होण्याची शक्यता वाटते, पण आता थोडे जर सुधारले तर त्यांच्यात आशेचा निर्माण होऊन ते आपलं कापूस लावतील. आणि कापसाच्या बियाण्याचा सुद्धा यंदा तुटवडा आहे, त्याच्यामुळे कापसाचं पीक थोडं कमी लागण्याची शक्यता मला वाटतंय. परंतु तुरीचं क्षेत्र वाढण्याची शक्यता आहे, कारण तुरीला भरपूर भाव मिळालेला आहे आणि तूर आणि कापूस असं मिक्स पीक घेण्याची आपल्या vidharbhaत प्रथा आहे आणि तशीच ती तूर सोयाबीनची सुद्धा झालेली आहे.
बरोबर.
तूर सोयाबीनचं मिक्स पीक घेतात, त्याच्यामुळे तुरीचं पीक हे वाढणार हे निश्चित आहे. कारण सोयाबीनला भाव नसल्यामुळे सोयाबीनच्या पिकापासून जरी शेतकऱ्यांची निराशा असली तरी परंतु सोयाबीन नंतर चण्याचं पीक घेता येते. चण्यामध्ये भाव जास्त चांगले मिळाले आणि उत्पन्न चांगलं मिळालं. आमच्या चण्याच्याही व्हेरायटी आहेत, त्या लोकांनी ज्या ज्या लोकांनी आमच्या चण्याच्या व्हेरायटी आणि तुरीच्या व्हेरायटी लावल्या त्या त्या शेतकऱ्यांना प्रचंड शेतीपासून फायदा झालेला आहे. त्याच्यामुळं तूर आणि चणा, आणि चणा लावायचा म्हटलं म्हणजे त्याच्यासाठी सोयाबीन लावणं आवश्यक आहे.
बरोबर.
तर सोयाबीन शेतकरी लावणार. सोयाबीनचं क्षेत्र वाटेल तितकं कमी होत नाही, तुरीचं क्षेत्र मात्र वाढणार आहे हे निश्चित आहे.
सर, आत्ता तुम्ही उल्लेख केला की तुमच्याकडलं चण्याचं आणि तुरीचं जे पीक आहे त्याने भरघोस असं उत्पन्न येऊन शेतकऱ्यांना मदतच झाली आहे आणि एक छान उत्पन्न त्यांना मिळालं.
तर चण्याचं उत्पन्न चांगलं आलेलं आहे, परंतु तुरीचं उत्पन्न कमी आलं, कारण तुरीमध्ये मागाहून कीडचं प्रमाण जे आहे त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, म्हणून तुरीला भाव जास्त मिळाले.
तर हां, तेव्हा
पण भावामध्ये भर निघून गेली, त्याच्यामुळे लोक तुरीकडे जास्त लक्ष देतील आणि त्याच्यावर येणाऱ्या अळीचा जो प्रादुर्भाव, किडींचा जो प्रादुर्भाव असतो त्याला वाचवण्यासाठी ते परत प्रयत्न करतील. आणि वास्तविकता ज्यावेळेस तुरीचं पीक हे फुलोरावर असते त्याच वेळेस शेतकऱ्यांनी फुलोरा येण्याच्या आधीच शेतकऱ्यांनी त्याच्यावर जे अळीच नियंत्रण करणारे औषधं आहेत त्याची फवारणी करावी. तुरीचं पीक 3 ते 4 फवारणीमध्ये हमखास पिकते. ज्या लोकांना त्याची अनुभव आहे ते तूर कधीच सोडणार नाही, कारण त्यांना माहीत आहे की तुरीमध्ये येणारी कीड आहे त्याला नियंत्रित करणं आपल्या हातात आहे. त्याच्यामुळे तुरीचं क्षेत्र वाढणार. आमच्या तुरीमध्ये मागच्या वर्षी तुरीमध्ये जी मर रोगाची बिमारी आली ती आमच्या तुरीमध्ये फार अत्यल्प होती. आमच्या तुरीच्या दोन वाण आहेत, एक आहे दप्तरी 48 आणि दुसरा वाण आहे दप्तरी 345. मी तर 345चं क्षेत्र हे रबी हंगामामध्ये लावलेलं पाहिलेलं आहे. अरबीमध्ये एक शेतकरी आहे काळे म्हणून, त्यांनी ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये तुरीचं पीक लावलं.
अच्छा. हं, हं.
ते मी त्या पिकाला मार्चमध्ये व्हिजिट दिली आणि दाटदूट लावलं, कारण मागावून लावलेल्या पिकाची काहीच वाढ होत नाही, त्याच्यामुळे झाडांची संख्या जास्त लावून ते उत्पन्न घेतात आणि त्यांना भरपूर उत्पन्न होत असल्याचं मी पाहून आलेलो आहे.
बरं. अरे.
त्याच्यामुळे भाव मिळाले की शेतकरी वाटेल तसे प्रयोग करतात. शेतकरी हा प्रयोगशील आहे, फक्त त्याला एक प्रोत्साहन मिळण्यासाठी जे भावाचं समर्थन मिळायला पाहिजे ते मिळत नाही, हे दुःखाची गोष्ट आहे.
हं. बरोबर आहे. आणि तुम्ही म्हणालात तसंच की शेतकरी हे प्रयोगशील आहेत आणि ते असलेही पाहिजे. कारण जसं आता आपण बघतो तंत्रज्ञान जे आहे ते नवनवीन तंत्रज्ञान येऊन इतकं काही नवीन शेतकऱ्यांच्या मदतीला येण्याचा प्रयत्न आहे, तर त्याच्यात शेतकऱ्यांनी प्रयोग केले तर त्यांनाही काहीतरी त्याचा फायदाच होईल असं आपण अपेक्षा करू शकतो. सर.
आर्थिक लाभासाठी शेतकरी वाटेल तसे प्रयोग करतात
हं.
आणि त्याच्यातून काही लोक यशस्वी होतात आणि जे संशोधक जे करत नाही ते संशोधन शेतकरी करून दाखवतात.
म्हणजे एक प्रकारे
आता तुरीची कल्पना आम्ही उन्हाळ्याच्या पिकामध्ये तुरीचं पीक होऊ शकते असं कधी वाटलं नव्हतं, पण आता लोक सोयाबीनही उन्हाळ्यात लावण्याचा प्रयत्न करतात आणि रबीमध्ये तुरीचं पीक घेतात.
वाटलं नव्हतं.
हे मोठं थोडं म्हणजे त्यांच्या साहसाची याच्यामध्ये प्रशंसाच करावी लागेल.
पण मला एक विचारायचं की असे जेव्हा प्रयोग करतात त्याचा इफेक्ट जमिनीवर किंवा मातीची जी क्वालिटी असते त्याच्यावर काही होतो का असं?
आता त्या दृष्टीने विचार केला तर शेतकऱ्यांनी एकापेक्षा जास्त पिकं घेऊ नये, जमिनीलाही आराम मिळतो. परंतु आता आर्थिक युगामध्ये आणि या देशाची जी आवश्यकता आहे त्याला पाहिला तर असा विचार करणं योग्य होणार नाही.
बरोबर. बरोबर.
तसं केलं तर शेतकऱ्यांची शेती फायदेशीर राहील जर त्यांनी एकच पीक घेण्याचा विचार केला की वर्षाला 2-2 3-3 पिकं नाही घ्यायचे आणि असे प्रयोग करायचे नाही, तर देशाचं उत्पन्न कमी होईल आणि कमी उत्पन्न झाले तर भाव चांगले मिळतील.
म्हणजे प्रत्येक गोष्टीला आपण म्हणतो जशा नाण्याच्या दोन बाजू असतात तसंच झालं. आणि आणखीन एक मला तुम्हाला असं विचारायचं आहे की आत्ता जसं आपण सांगितलं की पाऊस यावर्षी भरपूर असणार आहे आणि आपलं vidharbhaतलं जे एक मुख्य पीक आहे ते कापूस आहे, तर एवढा जास्त पावसाचा इफेक्ट कापसावर होईलच नक्कीच, तर त्याकरता शेतकऱ्यांनी काय काळजी घ्यायला हवी?
निश्चित. हे फार महत्त्वाचं आहे. कापसाच्या पिकामध्ये पिकाला जास्त पाण्याची गरज नाही, फक्त ठराविक वेळी नियंत्रित पाण्याची गरज असते. आणि जास्त पाऊस आला तर त्याच्यामुळे झाडाच्या वाढीवर त्याचा परिणाम होतो. जास्त पावसामध्ये कापसाचं पीक चांगलं बहार घेत नाही किंवा वाढ होत नाही त्याची, जास्त पावसाचा त्रास होतो. त्याच्यामुळे लोकांनी, शेतकऱ्यांनी जी सरी वरंब्या पद्धतीने कापूसाची पेरणी करावी आणि झाडांची संख्या जास्त ठेवावी. आता भारत सरकारही शेतकऱ्यांना जास्त दाट कापसाची पेरणी करून त्या कापसाची ग्रोथ रेग्युलंटनी किंवा वाढ नियंत्रण असणाऱ्या केमिकलचा फवारणी करून त्याची वाढ नियंत्रित करावी आणि झाडांची संख्या जास्त घेऊन कापसाचं पीक घ्यावं, या प्रकारे प्रोत्साहन देण्याकरता KVKच्या माध्यमातून काही योजना राबवल्या जात आहेत. तर हा शेतकऱ्यांना एक शिक्षित करण्याचाच प्रकार आहे.
बरं,
तर तशी योजना मोठ्या प्रमाणावर आपल्या vidharbhaत राबवण्यात येत आहेत. आमची जी पुष्पा व्हेरायटी आहे त्या व्हेरायटीचा wardha जिल्ह्यामध्ये त्यांनी 400-500 एकरावर तसा प्रयोगादाखल शेतकऱ्यांची निवड करून त्यांना देऊन राहिलेला आहे. आम्ही त्यांना बियाणंही देणार आहोत त्यासाठी, आणि आम्ही त्याची बायबॅक गॅरंटीसुद्धा घेतलेली आहे की हा जो कापूस पिकेल तो आम्ही परत विकत घेऊ आणि शेतकऱ्यांना 200 रुपये जास्त भाव देऊ, अशी आम्ही कालच घोषणासुद्धा केलेली आहे.
अरे वा, हे तर खूप मला वाटतं की शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातनं जर आपण विचार केला तर हे खूप छान त्यांच्याकरता योजना आहे आणि दफ्तरी सीड्सची त्यांना एक रीतीने म्हणजे आपण म्हणू शकतो की मदतही आहे किंवा गिफ्ट आहे त्यांच्याकरता असं म्हणू शकतो.
प्रोत्साहन, हां,
सर, कापसाच्या बद्दल आपण बोलतोय तर गुलाबी बोंडअळीचं मागच्या वर्षी जे आहे खूप नुकसान झालं होतं त्याच्यामुळे, तर या वर्षी ते नुकसान होऊ नये म्हणून आपण काय काळजी घेऊ शकतो किंवा काय तयारी करायला हवी शेतकऱ्यांनी जेणेकरून त्यांना हे सगळं प्रॉब्लेम फेस नाही करावा लागणार?
खूप नुकसान. कापसाची लागवड आता यंदा लवकर होण्याची शक्यता आहे आणि पाऊस जर जास्त झाला तर कापसाच्या पिकाला त्याचा फटका बसू शकतो असं मला वाटतंय. त्याच्यामुळे लोकांनी कापसाची पेरणी म्हणण्यापेक्षा जर लावण केल्यानंतर ती झाडं निघाल्याबरोबर त्याच्यातून सऱ्या आखाव्यात आणि मातीचा भर झाडांच्या बुडावर द्यावा, जेणेकरून पाऊस जास्त झाला तरी त्या सरीनी पाणी निघून जाईल आणि कापसाच्या झाडाला मातीचा भर बसला की कापसाच्या झाडाला पाण्याची इजा होणार नाही आणि त्याची वाढ ही चांगल्या पद्धतीने होऊ शकेल. त्यामुळे कोणतंही पीक असो, प्रत्येक पिकामध्ये सोयाबीन असो, कोणतंही पीक असो, त्याच्यामध्ये सऱ्या जरूर कराव्या, जेणेकरून जास्त पावसाळ्यामुळे पाणी निघून जाईल आणि पिकाला त्याची झळ बसणार नाही असं मला वाटतं. हे नियोजन जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणावर लोकांनी करावं. दुसरा प्रश्न आहे की कापसामध्ये आजकाल जे बीटी वाणाच्या कापूस आहेत त्याच्यामध्ये सर्व लवकर येणाऱ्या जाती आहेत. लवकर येणाऱ्या जाती बोंडअळीपासून त्रास होण्याच्या आधीच बोंड तयार व्हावीत त्या दृष्टीने सरकार लवकर येणाऱ्या जातीला प्रमोट करून राहिलेलं आहे, प्रोत्साहन देऊन राहिलेलं आहे. परंतु असं जर जास्त पावसाचं वर्ष राहिलं तर त्याच्यामुळे जे खालचे बोंड आहे ते सडण्याचं प्रमाण वाढेल आणि ती वाढण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे पाणी तिथे थांबू नये आणि पाणी लवकर निघून जावं आणि आर्द्र वातावरण आतमध्ये शेतीमध्ये राहू नये. त्या दृष्टीने शेतकऱ्यांनी थोडं झाडाची संख्या जरी जास्त राहिली आणि जर पावसामुळे ग्रोथ स्लो झाली तर काही हरकत नाही, पण जर वाढ चांगली झाली तर त्याला झाडांची संख्या जास्त वाढवतो आपण, तर त्याच्यासाठी जे ग्रोथ रेग्युलंट आहे चमत्कारसारखे, तर त्यांचा उपयोग करून झाडाची ग्रोथसुद्धा नियंत्रित करता येईल, जेणेकरून जास्त संख्या लावण्याचं धोरण आपण यशस्वीरित्या राबवू शकू.
सर, खूप छान आपण माहिती दिली. मला आणखीन एक असं विचारायचं आहे की आत्ताच थोड्या वेळापूर्वी आपण बोललो त्यानुसार की शेतकरी जे आहे आता महागाई वाढते, सगळ्या गरजाही वाढत आहेत, त्यानुसार आपल्या म्हणजे आर्थिक रित्या जास्त सक्षम होण्याकरता दोन पिकं घेत आहेत किंवा जास्त असे प्रयोगही करतायत. तर तुम्ही असं एखादं पीक किंवा असं काही सुचवू शकाल का शेतकऱ्यांना जे आपलं सोयाबीन आणि कापूस हे जे आपली ट्रेडिशनल पिकं आहेत त्या व्यतिरिक्त ज्याने त्यांना आर्थिक फायदा पण होईल आणि लागत कमी असेल, म्हणजे हे सगळं बॅलन्स करून त्यांना त्यातनं भरपूर प्रॉफिट मिळेल असं कुठलं पीक तुम्ही सुचवू शकाल?
तुमचा प्रश्न फार चांगला आहे, परंतु यंदा पावसाचं प्रमाण जास्त आहे, त्याच्यामुळे ज्या लोकांच्या जमिनी हलक्या आहेत त्या लोकांनी आणि उताराच्या जमिनी आहेत त्या लोकांनी तिळाचं पीक घ्यावं. तीळ हा फार महाग खपणारं पीक आहे, त्याला फार चांगले भाव आहेत, 150 रुपयाच्या वर भाव आहेत तिळाला. आणि याचं उत्पन्न, आमची तिळाची एक व्हेरायटी आहे, तिचं नाव आहे दप्तरी 333, ती घोसेल तीळ आहे आणि उत्पन्न त्याचं 4 पासून तर 6 क्विंटलपर्यंत चांगलं उत्पन्न मिळते. लोकांनी अनुभव केलेला आहे त्याचा. ते पीक हलक्या जमिनीमध्ये आणि उताराचं, कारण जास्त पाणी तिळाच्या पिकालाही नको आहे, कमी पाण्यामध्ये तीळ तग धरतो, परंतु भारी जमिनीमध्ये पावसाळ्यात तीळ होणं पर्टिक्युलरली अशा वातावरणात की जिथे पाणी जास्त आलेलं ते योग्य होणार नाही, परंतु हलक्या जमिनीसाठी तिळाचं उत्पन्न फार चांगलं होईल आणि लोकांनी तीळ अवश्य लावावा. हा कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न देणारं तिळाचं पीक आहे आणि ती व्हेरायटी दफ्तरी 333 ही फार उत्कृष्ट जात आहे. उत्पन्नाच्या दृष्टिकोनातून चांगलं उत्पन्न मिळतं. शेतकऱ्यांना त्याचा अनुभव घ्यावा आणि तिळाचं पीक लावावं.
नक्कीच आपला हा सल्ला आपले शेतकरी किंवा कास्तकार बंधू जे आहेत ते प्रत्यक्षात अंमलात आणतील असा एक आशा करते. आणि दरवर्षीच किंवा दरवेळेलाच दफ्तरी सीड्सकडनं आपल्या कास्तकार बंधूंना खूप अपेक्षा असतात की काहीतरी नवीन दरवर्षी मिळेल दफ्तरी सीड्सकडनं त्यांना. आणि गेल्या 30 वर्षाचा अनुभव, त्यांचा जो विश्वास आहे तो बघता यावर्षी खरीप हंगामात दफ्तरी सीड्सकडनं काय नवीन अपेक्षा करू शकतो आपण?
कापसाच्या आम्ही 2 वाण 3 वाण आम्ही केंद्र शासनाकडून मान्यता मिळून त्यांच्या परीक्षणातून पास झालेले आहेत आणि ते दोन्ही वाण आम्ही मोठ्या मागच्या वर्षी आम्ही लहान प्रमाणावर दिले होते. आणि एक आहे दफ्तरी 2244, त्याला पुष्पा या नावाने ओळखतात लोक, पण त्याचं खरं नाव आहे दफ्तरी 2244. या 2244 याचा जो कापूस आहे हा उत्कृष्ट दर्जाचा कापूस असल्यामुळे आणि त्याचं जे तंतूची लांबी आहे ती 32 mmच्या वर असल्यामुळे त्याला चांगला भाव शेतकऱ्यांकडून म्हणजे मार्केटमधून मिळू शकतो. त्याच्यामुळे तो लावा, पण त्याचं बियाणं आम्ही सीमित क्षेत्रामध्येच देत आहोत, जेणेकरून त्याला बायबॅक करून आम्ही त्याला बाजारामध्ये चांगला भाव देऊ शकू. आणि दुसरी जात आहे आमची, तीसुद्धा फार चांगली आहे, ती आहे दफ्तरी 3434 रॉकी. याचं बोंडाचं वजन 8 ग्रॅमचं बोलवेट आहे. एवढं मोठं बोलवेट फार क्वचित कंपन्यांचं असेल आणि वेचणीला फार सुलभ आहे. असं दाटदूट यालाही लावता येते, थोडं जास्त झाडांची संख्या ठेवता येते, काणा सरळ वाढणारा वाण आहे. आणि याला जर चमत्कारसारख्या वाढ नियंत्रकाची जर बरोबर उपयोग करून घेतला 45 दिवसानंतर हळूवारपणे 2-3दा, तर याचं उत्पन्न भरपूर येऊ शकतं आणि झाडाची संख्या आपल्याला जास्त ठेवणं आवश्यक आहे. तर हे दफ्तरी 3434 हा वाण कापसाचा शेतकऱ्यांनी अवश्य लावावा असा माझा त्यांना सल्ला आहे. याचा जे तंतूची लांबी 30 mmच्या वर आहे, त्याच्यामुळे याला बाजारभाव चांगला मिळेल आणि उत्पन्नाला या फार श्रेष्ठ आहे. तसेच आमचे नवीन वाण आहे दफ्तरी बबन म्हणून, त्याचे बोलवेट हे जवळपास 8 ग्रॅमचं आहे. नवीन अजून 2 वाण आमचे जिओ आणि एक आहे जिओ आणि दप्तरी 333 99, जिओ 1199 आणि दप्तरी 3099 अशा दोन जाती आम्ही कापसाच्या पुढच्या आमच्या त्याला मान्यता मिळालेली आहे शासनाकडून, त्या पुढच्या वर्षी आम्ही शेतकऱ्यांना उपलब्ध करून देऊ. त्याच्यामुळे आम्ही जे कापसाचे वाण आता निर्माण केलेले आहे आमच्या संशोधनातून, ते हा अद्वितीय आहे आणि शेतकऱ्यांनी याचा अवश्य उपयोग करून त्याचा अनुभव घ्यावा असं मला वाटतं.
नक्कीच शेतकरी बंधू अनुभव घेतील, पण सर तुमचा अनुभव बघता या वर्षी आपल्या vidharbhaत वेगवेगळे जे क्षेत्र आहेत तिथे पेरणी कशी होईल आणि कुठलं वाण कुठल्या क्षेत्रात जास्त लाभदायी ठरेल असं वाटतं तुम्हाला?
मला वाटतं तुरीचं क्षेत्र वाढणार आहे निश्चितच. त्यानंतर सोयाबीनचं कमी होण्याची शक्यता होती, परंतु चण्याला भाव चांगला मिळाल्यामुळे, हरभऱ्याला भाव चांगला मिळाला, मी चणा म्हणून राहिलो त्याला हरभरा, आपल्या मराठीत हरभरा म्हणतात, तर हरभऱ्याला भाव चांगला मिळाल्यामुळे आणि ते पीक रबीचं आहे त्यामुळे ते सोयाबीन नंतर आपोआप होते आणि सोयाबीनमुळे जमिनीची उत्पादकता किंवा त्याचं जे नायट्रोजनचं फिक्सेशन सोयाबीन करते, त्याच्यामुळे शेतकरी सोयाबीन सोडणार नाहीत असं मला वाटतंय. सोयाबीन नंतर चण्याचाच त्यांना सपोर्ट मिळतो आणि सोयाबीन आणि चना दोन्ही लावतील लोक.
नक्कीच सर, एक जाता जाता जर का सल्ला, कारण की आता येता खरीप हंगाम खूप जास्त पाऊस पण असणार आहे, तेव्हा जाता जाता जर का आपल्या कास्तकारांना एखादा सल्ला तुम्ही देऊ इच्छित असाल तर काय सल्ला द्याल?
सोयाबीनमध्ये आमची एक व्हेरायटी आहे दप्तरी 354. मागच्या वर्षी फार सीमित क्षेत्रामध्ये लागली होती, परंतु शेतकऱ्यांनी 10-10 क्विंटलपर्यंत उत्पादन घेतलेलं आहे या जातीचं आणि त्याच्यामध्ये व्हायरस जो सोयाबीनमध्ये येतो तो व्हायरसले ती प्रतिकारक जात आढळून आलेली आहे आणि सिद्ध झालेली आहे. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर शेतकरी 300 आणि उत्पन्नही त्याचं मागच्या वर्षी लोकांना 10 क्विंटलपर्यंत झालं. आता सोयाबीनमध्ये मागच्या वर्षी 10 क्विंटल पिकणारं दुसरं कोणतंच सोयाबीन नाही, तर आमचं 354 फार मोठ्या प्रमाणावर लोक यंदा लावून राहिलेले आहेत आणि एकदा हा वाण लावून पाहिला की मग दुसरं सोयाबीन कोणी लावणार नाही.
बरोबर, नक्कीच.
तसंच आमचा वाण दप्तरी चेतक म्हणून सोयाबीनचा आहे, हाही फार लोकांना आवडलेला आहे. हा लवकर येतो, 90 दिवसात येतो आणि दप्तरी 354 हा 110 दिवसात येतो. यंदा पावसाचं प्रमाण जास्त असल्यामुळे 354 हे जास्त योग्य राहील असं मला वाटतं. याला शेंगाही 3-4 दाण्याचा शेंगा आहेत आणि भरपूर शेंगा लागतात, झाडाची उंची चांगली होते, त्याच्यामुळे उत्पन्नाला भरपूर वाण आहे.
आमचा धान मागच्या वर्षी धानाला फार चांगले भाव मिळाल्यामुळे लोक धान मोठ्या प्रमाणावर शेतकरी लावणार आहेत. त्याच्यामध्ये वर्षा 144 हा आमचा जो धान आहे, हा धान हा सेंटेड राईस आहे. सेंटेड राईस ऑफ इंडियामध्ये हा जो वर्षा 144 धान आहे हा उत्पन्नालाही चांगला आहे. फक्त हा थोडा लेट आहे, 150 दिवस घेतो, परंतु यंदा पावसाळा चांगला असल्यामुळे वर्षा 144 लोकांनी अवश्य लावावा, जेणेकरून त्यांना एक सेंटेड राईस असल्यामुळे त्याला भावही जास्त मिळतो आणि उत्पन्नालाही चांगला आहे ते. त्याच्यानंतर आम्ही दप्तरी HMT म्हणून एक नवीन वाण देऊन राहिलो. हा दुसऱ्या HMT सारखा नाही, HMTपेक्षाही सुपरफाईन आहे आणि उत्पन्नालाही चांगला आहे. त्याच्यामुळे हा वाणी लोक शेतकऱ्यांनी अनुभव व्हावा. 135 दिवसाचा याचा कालावधी आहे आणि आमचा दप्तरी 1008 आणि ओम 125 हे नित्याचेच आहेत, लोकांच्या अनुभवाचे आहे, याला नेहमीच मागणी असते. त्याच्यामुळे धानामध्ये जेव्हा आम्ही नवीन जात दिलेली आहे दप्तरी HMT आणि वर्ष 144 या दोन्ही धानाच्या व्हेरायटीचा अनुभव शेतकऱ्यांनी जरूर घ्यावा. शेतकऱ्यांना मला असं सांगावं वाटतंय की कापसाचं पीक घेताना जास्त पावसामुळे बोंडामध्ये सड येण्याची शक्यता आहे आणि बोंडसडीच्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होईल, तर त्याच्यामध्ये साप म्हणून एक फंगीसाईड येते, त्याचे परिणाम फार चांगले मागच्या हंगामाला आढळून आले की अशा परिस्थितीमध्ये लोकांनी साप या फंगीसाईडचा उपयोग केला तर त्यांना बोंडाच्या सडण्याच्या पासून होणारं नुकसान वाचवता येईल असं मला वाटतं.
सर, खूप छान सल्ला आपण दिला आणि त्याचबरोबर खूप छान माहितीसुद्धा, कारण येणारा खरीप हंगाम हा आपल्या सगळ्या कास्तकार बंधूंकरता लाभदायी ठरावा म्हणून आपण ही चर्चा आयोजित करत असतो दरवर्षी. आणि मी आशा करते की आपण जे सल्ले दिले आहेत, जी माहिती दिली आहे, त्याचा नक्कीच आपले कास्तकार बंधू अनुभव घेतील आणि येणारा खरीप हंगाम सुखदायी आणि समृद्धदायी ठरेल त्यांच्याकरता, अशी आशा करते. सर, आपण इथे आलात, धन्यवाद.
सर्व शेतकऱ्यांना आमच्या येणाऱ्या खरीप हंगामासाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद.